बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील इच्छुक उमेदवारांनी नाशिक येथे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. विधानसभेचे पडघम वाजायला आता सुरुवात झाली असून इच्छुकांची भावगर्दी देखील पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या मतदारसंघातील उमेदवारांची चाचपणी करत मेळावे घेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील निष्ठावान कार्यकर्त्यांचा मेळावा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जेजूरकर मळा या ठिकाणी घेण्यात आला होता. या मेळाव्यासाठी तालुका जिल्हाभरातून शेकडो कार्यकर्ते हजर झाले होते. यासाठी येवल्यातून देखील इच्छुक उमेदवार व कार्यकर्ते हजर झाले होते. येवल्यातील मका व्यापारी गोरख आबा पवार हे शेकडो कार्यकर्त्यांचा लवाजमा घेऊन नाशिक येथे दाखल झाले होते. या प्रसंगी समर्थकांनी घोषणाबाजी करत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे गोरख आबा पवार यांच्यासाठी तिकिटाची मागणी केली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सर्वांची भूमिका समजावून घेत गोरख आबा पवार यांच्याशी चर्चा केली. या प्रसंगी येवल्यातील रामदास अण्णा पाबळे, नवनाथ घनगाव, अशोक लोखंडे, उत्तम दरेकर, श्रीहरी पवार, सोमनाथ काळे, शिवाजी गोरे, जनार्दन शेजवळ, पुंडलिक कदम, भूषण गुडगे, गौरव दाने, पंकज पवार, गोकुळ पाबळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नमस्कार, मी गोरख एकनाथ पवार. आज रोजी महाराष्ट्राचे बुलंद तोफ माननीय शरदचंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली प्रदेशाध्यक्ष माननीय श्री जयवंतराव पाटील यांनी संवाद मेळावा घेतला होता आणि आज कार्यकर्ते येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव माननीय जयंतराव पाटील यांची आज आम्ही भेट घेतली आणि त्यांच्याकडे विधानसभेची उमेदवारीची आम्ही आग्रह धरला.
डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, PCOD या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिरा शेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क 8793337836.